पाचवी उभी ग शालू.
नवऱ्याकडचा खाना नवरीकडे जाणार.
हा देवाशी.
देवाशी. हा, सुपारे.
पाच पाच पाना एक नारील.
तर असं मांडवामध्ये पारंपरिक विधी होतात.
इकडे बघा आमची नवरी मुलगी तयार व्हायची बाकी आहे अजून. ही माझ्या मामाची मुलगी आहे.
तू आ- तू आली नाही मला तयार करायला.
आता आली मी नवऱ्याकडची पण आहे ना.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गावी आलेलो आहोत, तर खास करून लग्नानिमित्त सगळे आता कार्यक्रम सुरू होणार आहेत, कारण आमच्या गावामध्ये दोन तीन लग्न आहेत. तर आज आहे साखरपुडा. आपला भाऊ आहे हित्या, त्याचा माझ्या भावाचाच एक मुलगा आहे, त्याचं लग्न आहे. त्यानिमित्ताने सगळे आलेत आणि सुट्टी पण आहे मुलांना सगळ्यांना. त्यानिमित्ताने मे महिन्यात सुट्टी सगळेजण गावी येतात, त्यावेळेस लग्न कार्य वगैरे असतात. तर आज तुम्हाला दाखवणार आहे साखरपुड्याचा पूर्ण व्हिडिओ.
हो.
काल रात काल रात्री थोडं शूट केलं आहे वर्षाने, आणि आत्ता दुसरा दिवस आहे ज्या दिवशी पूर्ण विधी काय असतात काय, आमच्या गावातल्या गावातच ते लग्न आहे, त्याच्यामुळे जास्त काही घाई नाही आहे.
आदल्या दिवशी पण तयारी कशी केली हा ते शूट केलं होतं. हा हो,
तर खाली खालूबाजा वाजता जाऊन येतो तिकडे, बघून येतो कशा प्रकारे काय तयारी चालली आहे. आणि तोपर्यंत तुम्ही काल काय शूट झालं ते जरा बघून घ्या, आणि वर्षा पण लोक तयार होतील तोपर्यंत.
आम्ही तयार होतो. हा चालेल.
चला, गावाकडचं वातावरण मस्त आहे ना एकदम, सगळे तयार होत आहेत.
हो, तुमच्याकडे ही साखरपुड्याची वटी असते, दोन वाट्या आहेत. त्याच्यामध्ये बघा काय काय साहित्य असतं ते. हे बघा, केळी आहेत, नारळ आहे, ओटीचं सामान वगैरे सगळं. हा आमचा पतू दादा कुठे गेलेला पतू?
घरी
घरी कशाला गेलेला? सगळे इथे ना. बेबी कुठे आहे?
मला का माहित.
गावाला मजा येते तुला?
ही सासरच्या खाण्याची तयारी काय गं, हो माहेराला जाणार हा.
हा
नवऱ्याकडचा घाणा नवरीकडे जायचा.
हा, नवऱ्याकडचा खाना नवरीकडे जाणार.
हा देवाशी. पाच अलकुंडा पाच पाच पाना एक नारील पाहिजे पण तांदूळ खाते आता हो बाया.
देवाशी. हा, सुपारे. हा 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 हा, गावाकडची चवळी असते ना, ते ते ह्याची भाजी उद्या बनणार आहे. हे बघा, हे आज रात्री भिजत घालून ठेवते. हा, आणि ही इकडे बघताय साखरपुड्याची साडी.
पोरका दिसून दे.
हा बघ, साखरपुड्याची हिरवी साडी असते, ती नवऱ्याकडून जाते नवरीला. तर ही साडी असते बघ. गावात दोन साखरपुडा आहेत ना उद्याला? तीन आहेत. हो हो, मुलीच्या घरी ना मुलाच्या घरी.
नाही लागेल
पाचवी.
सुताराच्या पुता सालियाच्या सुतान सवी.
यजमानी यजमानी काढलाय काढलाय. <laughs> मैत्रिणी आहे शेजारी शेजारी.
मांग भरीला चवागी आयाऊ पाचवी उभी ग शालू पाचवी उभी ग शालूबाई.
चलो, हा घर आहे आमच्या दादांचा आणि सगळे बाकीचे देवाचे व्हिडिओ पण काढले. तिकडे ग्रामस्थ मंडळ सगळे आलेत, वाजंत्री आलेत आणि आमचा नवरदेव इथे भाऊ. सगळं असं मांडवामध्ये पारंपरिक विधी होतात. मांडव असतं घराच्या समोर, तिथेच लग्न होतं. वाजंत्री परत भाज्या करशील ना नंतर, थोड्या टायमान करते. आई, आजी, आई, सगळ्या आई आहेत. <laughs> वहिनी, आज द्याच आहे ना आपला साखरपुडा आणि हा आज झाला की दोन दिवसांनी लग्न, हल्दी बिल्दी सगळा होणार आहे. हा, तर मजा येणार आहे. लग्न आहे आणि सगळे आमच्या भावकीतले माणसं सगळी बसलेत. आई वगैरे.
खाटाय म्हातारबाई पान खाटाय.
हा, खंड खायचं असतं गावाला, खंड पाहिजे.
गुलाबाईला विचार काय काय.
हा हा, नाडवली आई आहे.
जमत नाही, जेवाय नाही मिळाली चालेल,
साखरपुड्याची पान खाटाय.
साखरपुड्याचा आता द्यास जाणार आहे आमचा.
साखरपुड्याचा शास.
वा, आज पूर्वी त्याच्यामध्ये काय फरक होता, आता काय फरक आहे? पहिला काय असायचा?
आता फरक भरपूर आहे. आज फरक भरपूर बाबा. आता भरपूर. पहिला जुना आमचा होता तो निराळा होता.
धर पत्रावली घेऊन बसलाय पुढ्यात.
हा.
बदल होत राहतो ना,
भरपूर बदल झालाय आता.
आता नवीन
आम्ही चाल चालक्या म- महिलांच्या जातच नाही, म्हाताऱ्या महिला असा.
असा आहे. <laughs>
बोलते ना, बोला बोल बाया.
मग आता गुलाबाला बोलायला सांग केले गुलाबाया.
आता आता ही काय बोल बोल बोल.
आई काय बोलतो सांग.
सुपारीची साखरपुड्याची.
सगळ्यांच्या घर- लग्नामध्ये ही ठरलेलीच असते नाही.
हा, खायला पाहिजे.
हे बघ, आम्हाला शेवट नाही. ए, देवाची न्यावा खाना.
आणि नंदाई कुठे आहे? नंदाई दिसत नाही ते. नंदाई हा कालपासून इकडेच आहे.
ए घाणा घे जोटी.
गाणा.
हा देवाशी घाणा घरच्या घरच्या देवाशी.
हा, तिथे ठेवायचं ना लग्नापर्यंत तिथे ठेवायचं.
लग्नात डबल आणायचा भरायला इथं.
परत लग्नाला हाच वापरणार ना? हा हा, वावरात ठेवायला लागेल ना.
हो, डबल नेऊन ठेवायचा. हो हो रे.
चला.
हा नवरा नवरा आला दांड्यावर, काय घ्या. खोबरा खाल्ला काय? काय आलंय? आमची ताईच आहे. आलो आलो. हे लग्न घर आहे, म्हणजे आमच्याकडे नवरदेवाचं घर होतं तसं. तर हे आमच्या मोठ्या माणसाचं घर. आता मांडव घातला इकडे आणि साखरपुड्याचा विधी झाला इकडचा, म्हणजे आता नवरीकडे जाणार द्याच. आणि इकडे जेवणाची सोय आहे. हा आहे आमच्या महिला मंडळ, महिला मंडळांतर्फे गाव जेवण असतं, म्हणजे महिला मंडळ सगळे करतात जेवणाची तयारी, बाहेरून असं कोणी येऊन करत नाही. तर गावाकडे सगळीकडे असंच असतं, गावातल्या महिलाच पुढाकार घेऊन जेवणाची सोय करतात, म्हणजे सगळे बनवतात. आणि चवली असणार आहेत ना, चवलं.
हम्म आज पण आहे बघा.
पावसाळ्यात गणपतीच्या टायमाला तुम्ही बघत असाल इकडचे आपले व्हिडिओज. आमचा मूळ घर आहे. काय पुरे कुठं आता देसाला आमचं मूळ घर आहे. इथून नंतर बाकी दोन तीन घर आमचे शिफ्ट झाले. वरती आमचं हे आणि पाठीमागे आहे. आई झाली की नाही तयारी?
चल बाबा ये.
ठेवला घाणा बघून कुठं.
घाला ठेवलं.
हा हा बघा असं घाणा, मुसळ आणि आंब्याचा डाग आणि असं सगळं देवाचे साहित्य इथे ठेवतात. आणि आमचे कुळस्वामीने तिला पूजलं जातं. देवाचं पूजन केल्याशिवाय पुढचे कुठले विधी होत नाही. ते अगोदर पूजल्यानंतर मग विधी सगळे सुरू झाले. तुमच्या गणपती बाप्पाचे स्थान इथे इथे बसतात आणि पूर्ण मजा असते त्यावेळेस गणपती. तर हा असा आमचा मूळ घर आहे, मोठा घर बोलतात त्याला. असा ओटी बाहेरचा परिसर. आलं लग्न घरामधून आमच्या घरी. आता आमचं सगळं खालीच असणार आहे सगळं, फक्त वरती कपडे चेंजिंग वगैरे येणार, बाकी सगळं खाली असणार आहे. नमस्कार, कसे आहे? तयारी झाली की नाही?
नमस्कार. ह्या मुलांची पहिली तयारी करते, नंतर माझी.
ओके, मजा येईल.
आता जोपर्यंत गावात लग्न काय कार्यक्रम असला ना, ती मजा खूप असते, वेगळीच असते.
थोडं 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 दाखवतो तुम्हाला काय काय.
हा
चला तयार झालं तर आम्ही चाललोय खाली आणि जेवणावेळी पडतात तिकडे मुलाकडून. आणि आमच्या गावामध्ये अजून एक साखरपुडा आहे, तो मुलगा बाहेरून येणार आहे. आणि मस्त लग्न <laughs> आता गाणी वगैरे लागलीत मस्त. आई, प्रांजू, प्रज्ञू सगळे मुलं खाली अण्णाकडे खाली गेलेत.
खाली गेले.
चला आता आपण जाऊया.
चला.
चलो. लेट आला. दोन पंगत झाल्या, अण्णाच बसलाय. प्रांजू इकडे. होय प्रांजू, पॅन्ट टाईट आहे त्याची. नमस्कार. या आम्ही बसलोय पंक्तीला जेवायला. आता ही शेवटची पंगत आहे. हा तुम्ही पण आहेत ना? अरे हो, मेन रणबीर राहिली. या सेकंड लास्ट आहे, सेकंड लास्ट. पापड, लोणचा, गावची चवळीची भाजी आहे, मस्त भात आहे, गरमागरम भात आहे, घर घरगुती भात.
तर मंडळी आम्ही आता सगळे जेवायला बसलोय. साखरपुड्याला जायच्या आधीचं जेवण आहे. तर इकडे सगळे बघताय, इकडे आमच्या ताई आहे, ज्योतिताई, इकडे ताई आहेत, सगळे जेवायला बसलेत.
या जेवायला.
इकडे आमच्या आई पण बसल्यात, इकडे आई आहेत. जेवायला तरी बोलवा सगळ्यांनी.
सगळे भूक लागले गरम गरम. चला, वरण भात, चवळीची भाजी, लोणचं, पापड.
आमचा नवरदेव रेडी झालाय. हा. टोपी तर मेन आहे.
हा.
सावकारी पेशा.
हा, पाटील.
पाटील.
हा, हा. माझ्या माझा बघा तिकडे.
तरी अजून आपली फॅमिली यायची बाकी आहे.
अरे इथं काय नाही, पाव आहे अजून.
मुंबईला आहेत अर्धी. हा.
अजून
सगळे हळदीला, सगळे हळदीला भेटणार ना.
एक महिना सगळे येतील तेव्हा मजा येणार आहे.
हा, तेव्हा फुल मजा. चला. ए हा हाय कुठं उन्हात नाही फिरताय हा सार्थू चष्मा लागले सार्थूला ना. अबा बँजो वाजतोय का? हा
चला नवरा चाललाय नवरीकडे साखरपुड्यासाठी.
हो, देवाच्या पाया पडायला.
आमच्या मूळ घरी चाललाय आता. ही सगळी देशाची माणसं, गावातल्या गावात लग्न आहे. तर चाललंय माळ्याच्या वाडीला. हा
मामाच्या घरी आमच्या.
आदवळी, हा आदवळच्या तिकडे तोच घर.
प्रज्ञू गेला कुठे? पुढे गेला काय?
प्रज्ञ काय प्रज्ञ आहे.
खलाशी आहे तो.
हो, खलाशी म्हणजे काय?
बाबाचा काय तो बाबाचा आहे.
हो ना.
हो, सेम बाबाचा आहे तो. असा तो खलाशी कुठे जायचा.
आमच्या मूळ घरी कुलस्वामीच्या पायापड्या चालल्या आता आणि खालून जाईल. आणि ज्या आता गावात जे लग्न असतात ना त्या मांडवात जायचं नसतं, इथे वरती लग्न आहे त्याच्यामुळे खालून जाईल नवरा. त्यांना थांबाय सांगा. ताई चला आता आमचा द्यात चाललाय मालाच्या वडीला.
द्यास चाललंय.
पहिला साखरपुड्याला नवरा जायचा नाही मुलीकडे, घरातली माणसं जायची. आता ही पद्धत आली आहे, नवरा पण जातो अंगठी घालायला नाही.
हो, पहिले गा पहिले नाही जायचे जुन्या जमान्यामध्ये, पहिले नाही जायचे.
हा, पहिल्या जुन्या पद्धतीमध्ये फक्त द्यास म्हणजे ते एक देवाचा तांदूळ वगैरे असतात ना बघा, ते अं, नामा घेतलेलं असतात ते घेऊन जायचं असतं फक्त.
हो. तांदूळ हो, आता मी आहेत ना.
काय गावच्या लग्नाचे माहोलच वेगळा वेगळा असतो एकदम, भारी वाटतं एकदम. येतो आलो.
यावर्षी लग्न बघा सगळ्यांची.
हा, यावर्षी लग्न मे महिन्यात फक्त दोनच आहेत, दोन तीनच आहेत हे, त्यामुळे गावातले गावात पण मजा येते.
जाम.
आमचं गाव मोठा आहे खूप.
चला लग्नाला, लग्नाला नाही साखरपुड्याला.
आला नवरीच्या घराला.
इकडे बघा आमची नवरी मुलगी तयार व्हायची बाकी आहे अजून. ही माझ्या मामाची मुलगी आहे.
तू आ- तू आली नाही मला तयार करायला.
आता आली मी नवऱ्याकडची पण आहे ना, दोन्ही साईडला बघायला लागतं. ह्या बघा आमच्या बाजूवाल्या गुलाबाई, त्या पण आल्या तिकडे. तुम्ही ह्यांच्या बाजू ना?
हो मग
मग पोराकडून नाही.
पोराकडं पण आहे ना, इकडून पण आहे, दोन्ही साईडला आहे.
मेकअप आर्टिस्ट. हे सगळे मेकअप आर्टिस्ट आहेत. कुठून आलात तुम्ही? उंबरशेतवरून. चला परत थंड आलाय प्यायला. इकडे आई पण आहे, थंडा पिते आईच्या माहेरी. इकडे आमच्या ह्या आई, ही मामी आमची. मामी हाय कर, अशी अशी हात फिरव. <laughs> इकडे बघताय आमच्या इकडे ताई, त्यांचा पण साखरपुडा आहे आजच. एकाच दिवशी दोन दोन साखरपुडा आहेत. तर तयारी झाली बाकी आहे अजून ना. हा, नवरा मुलगा यायचा बाकी आहे अजून. इकडे सगळ्या करवल्या आहेत.
आता आमच्या गावात दुसरा पण साखरपुडा आहे ना, तर तो इकडून येतोय. तो साखरपुड्याची इकडून माणसं जमली.
निकाल रहा ते मस्त. बेल्ट का लुक घातलंय? घाबरला तो. किधर गया रे?
भारी दिसतेस पण, छान नटले. कॉंग्रॅच्युलेशन, Congratulation तुम्हाला
Thank you.
धन्यवाद.
पण. कसं वाटतंय मग?
मस्त. फायनली सात वर्षानंतर.
फायनली साखरपुडा झाला.
हा, आणि सात वर्षानंतर आज स्वप्न पूर्ण झालं.
अरे वा, मस्त मस्त, छान. आता लग्नाची उत्सुकता. आता ही चॉकलेट दिले तर खायासाठी नाही, हे तुम्हाला वाटेल खायासाठी. आता नवरीला मांडीवर घ्यायचे आणि तिच्या हातात चॉकलेट द्यायची, अशी पद्धत आहे. पहिल्या सुरुवातीचा मान असतो तेव्हा खोबऱ्याची कवळ आणि गूळ असतो तो द्यायचा, मांडीवर घ्यायची असते.
कशी बस कशी बसले? मांडीवर बस अशी.
जोरात बसा, बस जोरात.
आम्ही देते ती घे.
काय बोलायचं असतं? काय नाही.
आता दे तिकडे. झाला ना?
जमवायला उभे राहतात.
काय बोलाय काय बोलायचं नसतं
त्यांचीच माणसं
अगं.
झाला आउट. पाया
मग माझ्या सुनाला घेऊन ये.
ते जोरात बसा सांगता आई. मग?
धर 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 धर, ती बघ वरडायला लागली मागणं.
थांब, पाया पडू दे.
वर्षा बसते ना? ए तू नवरीकडून आहेस ना?
ए, मी दोन्ही बाजून आहे.
नाही घेते.
बस तू माझ्यावर.
बिंदास बिंदास बस.
बहिणी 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 आहो मी. अशीच भेट मला तू.
गावाला लग्नाचे गाणे लागले की ते मग वेगळंच वातावरण तयार होतं. आलोय घरी जरा जरा रिफ्रेश झालोय. साखरपुड्याचा मुहूर्त उशिरा होता जरा, वर्षाने शूट घेतलं आतमधलं सगळं, कारण आतमध्ये खूप सारे विधी असतात.
हो, घेतलंय मी शूट बऱ्यापैकी.
आणि आता कसं पाहुण्या मंडळी सगळ्यांना जेवण असतं, परत नवऱ्याकडून निघताना पण आणि नवरीकडे पण जेवण असतं. नवरीकडे जेवण आहे मांडवातला आणि दुपारचे जवळजवळ तीन हजार आहेत. हॅलो पोचलोय. लग- सग- एकदाचा साखरपुडा झाला. ल- लग्नातला हा एक विधी, नंतर हळद वगैरे आता पुढे आता लग्न वगैरे दोन तीन दिवसांनी. तर मंडळी आता आलेला आहे घरी आणि आज साखरपुड्याचा दिवस होता. साखरपुडा एकदम मस्त झाला आमच्या गावात. एकूण तीन साखरपुडे होते. म्हणजे आमचा हित्या भावाचा तो गावातल्या गावात केला, वर्षाच्या मामी मामी बहीण वर्षाची खऱ्या अर्थाने, तर तिचा आजोळा तिथेच, मामींचं खास करून तिथे माहेर आहे.
हम्म.
तर तिथेच त्या चुलत मामांच्या मुलीचं साखरपुडा होता आणि आमच्या भावकीमध्येच तिला दिलेलं आहे हित्याला.
साखरपुडा. हां.
तर तो साखरपुडा झाला. आता दोन दिवसानंतर आमच्या भावकीतली काही मुंबईत असलेली मंडळी सगळी येतील आणि पुढचे सगळे विधी होतील, म्हणजे हळदी, लग्न, हळद उतरणी, पुढे खूप सारी आहेत, म्हणजे पूजा वगैरे आहे आणि खूप धमाल मजा असणार आहे पुढचे काही दिवस.
हम्म.
आणि सुट्ट्या आहेत मुलांना, त्यामुळे सगळेजण मे महिन्यात खास करून असे कार्यक्रम ठेवतात आणि गावी येतात.
गावी येतात. हो, बरोबर.
आणि आपले व्हिडिओज बघणारे मंडळी सगळी गावाकडचे, त्यामुळे त्यांना असे व्हिडिओज बघायला खूपच आवडतात. म्हणजे आता हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तेव्हाच नाही, काही मंडळी तर पुन्हा पुन्हा आपले हे अगदी वर्षभर व्हिडिओ बघत असतात, पुन्हा पुन्हा काही मागचे पण व्हिडिओ, तर त्यांना ती आठवण येते गावची.
आणि छान वाटतं आम्हाला पण तुमच्या छान छान प्रतिक्रिया येतात आणि तुमचा असाच सपोर्ट आमच्यासोबत राहू द्या. तुम्हाला असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नक्की दाखवत राहीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा. प्रत्येकाच्या गावी थोडी थोडी पद्धत वेगवेगळी असते आणि ती थोडी थोडी पद्धत कधी कधी बदलत पण असते काही वर्षानंतर.
बदलत नाही, बरोबर,
त्याच्यात काही जुन्या माणसं सांगतात की ती पद्धत थोडी थोडी आम्ही बदलत चेंज होत गेले.
चेंज होते.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, bye.
Bye bye.